सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथे काल सकाळी 11:30 वाजेच्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये पुन्हा प्रवाशांची वाहतूक कोंडी झाल्यामुळे नगर मनमाड राज्य महामार्गावरील दोन्ही बाजूंची वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. दोन्ही बाजूचे रस्ते वाहनांच्या गर्दीने भरून गेले होते. स्वतःच्या लहान लेकरांना घेऊन प्रवास करणाऱ्या महिला यावेळी संतप्त झाल्याचं प्रामुख्यानं दिसून आलं. काल रविवारी राहुरी फॅक्टरी येथील बाजार तसेच शासकीय सुट्टीचा दिवस असल्यामुळे त्यातच दिंडीचं आगमन अशा विविध घटनेमुळे वाहतूक कोंडीमध्ये भर पडल्याचं निदर्शनास आलं. या चौकामध्ये प्रत्येक शासकीय सुट्टीच्याच दिवशी भयंकर वाहतूक कोंडी होत असल्याचं या अगोदरही बघावयास मिळालं. संबंधित प्रशासनाला या घटनेची इत्यंभूत माहिती असूनही या प्रश्नावर प्रशासन चिकार शब्दही बोलावयास तयार नसल्यामुळे स्थानिक प्रवासी संघटना या प्रश्नावर उग्र स्वरूपाचं आंदोलन हाती घेणार असल्याचं समजतंय. रुग्णवाहिका, ज्येष्ठ नागरिक आणि शिर्डी व शनिशिंगणापूर या ठिकाणी दर्शनासाठी आलेले भक्त यांनी स्थानिक प्रशासनावर संतप्त भावना व्यक्त केल्याचं यावेळी बघावयास मिळालंय. भूतकाळामध्ये देखील याच चौकात चक्काजाम झाल्यामुळे वाहन चालक तसेच स्थानिक रहिवाशी यांच्यामध्ये वाहनास मार्ग देण्यासाठी भांडणे झालेली आहेत. राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी पुढाकार घेऊन ही जोखमीची परिस्थिती सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत अशी देखील मागणी सध्या जोर धरू लागली आहे. जागर जनस्थानसाठी राजेंद्र साळवे, राहुरी.